हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मस्त आणि मजेत असाल. तर बघा मस्त अशी मी रेडी वगैरे झाले. तर रेडी कशासाठी, तर आज आपण जाणार आहोत आमच्या इथलं सुवर्ण गणेश मंदिर आहे, तिथे आपण जाणार आहोत. चला छत्री छत्री घेऊन चाललो आम्ही पावसात.
आवडतं येत तुझा मोबाईल.
आज पाऊस नाही, पण पावसाचं काही खरं नाही, कधी पण येऊ शकतो.
आता हे बघा, हे घर कसलं तरी
बघून आले तुम्ही?
अरे नवीन हॉटेल कोमल कसं तिकडे बघ,
बघा. हॉटेल नाही घरी.
राईस भात, भाताची शेती आहे ते ही दिसायली ते.
घरी.
मंदिर आलं की डॅडी. सुवर्ण गणेश मंदिरामध्ये आलो, पण मध्ये फोटो वगैरे काढायला काय अलाउड नाही आहे, त्यामुळे मी काय काढत नाही. ए चप्पल काढी दे बा
इथं खाली चप्पल काढा, फोटो काढ नका इकडे मध्ये
मम्माने इथे. सुवर्ण गणेश मंदिरात आम्ही आलो आहे आज भरपूर दिवसाच्या नंतर आलो.
गेला तिकडे
इकडे पण भरपूर आहे. ते बघा एका मिनिटात तिकडून धावत आला है ना.
तिथपर्यंत चाल, तिथपर्यंत योगेश. इकडं नाही रे, इकडं. हा इकडं.
इकडे इकडे चल इकडे.
इथून पेटलं इथं. हा
ए इथं दुसरं एक जुनं मंदिर आहे ना हो. अहो आहे दुसरे कोण.
अरे शौचालय
डॅडी, आता हे मंदिर बनवायला येतं डॅडी.
कुठं?
इथं मंदिर बनवायला येतात.
अरे हे समाज मंदिर आहे, समाज हॉल.
पिंपळाचं झाड बघा किती छान आहे. भरपूर दिवसाच्या नंतर बघितले. गावाला बघितलं होतं, त्याच्यानंतर भरपूर दिवसांनी पिंपळाचं झाड बघितले. ते मस्त पान आहे बघा, पिंपळाचं झाड आहे. हे बघ किती कवळं कवळं पान.
करू का?
नको तोडू नको.
मला
ए शी, हे पान खात नसतात ना.
अरे हे काय लावलं?
हे तुळस आहे, तुळस वृंदावन. योगेश म्हणते डॅडी माझे फोटो काढा असे. <laughs> कशी पोज द्यायला. <laughs> छान छान फोटो निघालेत.
चल चला, आता झालं आमचं दर्शन वगैरे, चाललो आम्ही. तिकडे मोदक वगैरे खूप छान भेटतात बरं है ना.
काऊन गेली
जत्रा बंद झाली.
काऊन गेली?
अरे बंद झाली आता, पुढच्या वर्षी डबल येते.
योगेशला किती महिन्याचं आठवतंय.
तरी
बस तसंच खाली पडला तर बोलू नको.
आपण इथे चालतो ना बघायला.
हा.
अरे योगेश तर पडला की मंदिरात यायच्या पहिलेच पडला.
कोमल
हा विहीर आहे इथे, चप्पल काढ मग.
चप्पल काढू
हा इकडे इकडे इकडं
इकडं
योगेश इथे विहीर आहे रे, बघू दे ना.
रूपनारायण विहीर आहे बाळा. हा चल बघ, चल विहीरचं
अरे पाणी नाही विहिरीत. अरे
या की बघू त्या जुन्या काळातली विहीर आहे.
चल रे, उतर खाली.
पाणी असा होईल आहे आहे थोडंसं आहे ते बघा. रूपनारायण मंदिर आहे नाही?
हम्म.
अरे ते काय बघा ना, ते बघ
काय सरडा आहे इकडे बाळा, सरडा आहे तुला दाखवतो.
सरडा आहे का काय? सरडा नाही, तेवढा मोठा सरडा नसते ते बघा काय
ते बघ, तिथे बघ, ते तिथे बघ, वरती बघ काय हे बघ, किडा होत आहे.
पालीसारखं आहे
आलंच असं.
तेवढी का
हा
ते विहीर आहे.
आणि पाणी आहे थोडस
ए थोडंसं हा पाणी हे बघा, थोडंसं पाणी आहे विहिरीमध्ये. आणि तिथे पाल आहे का काय माहिती नाही ते बघा.
आणि आणि भरपूर नाही. आणि हे काऊन तर हे उलट पाहिजे,
कोणता
हे उलट असं असं उलट पाहिजे हे.
हे का कसं रे उलट?
हा चला इथं
<laughs> डॅडी कुठं?
डॅडी डॅडी डॅडी
पाऊस परत आला तरी का एका
रूपनारायण मंदिर आहे विहीर.
अरे चांगलं चांगलं झालं.
इकडं काय नाही, बाकी ते आहे इथे पाय पडा. अरे इकडं मंदिराचं लय हे झालं गड्या, खराब झालं मंदिर. हे काय लक्ष द्यायला पण नाही इथं कोण, वरतून पडायला कावलं.
चला पाया पडल्या का बा? चला मग आता जाऊ का?
चल.
चला घाला चपला मग आता.
चला, चप्पल कुठे आपली?
चला आता आम्ही चाललो ह्या मंदिरामध्ये. आता आम्ही दोन मंदिरात दर्शन घेतले आणि चाललो. मंदिराचे दर्शन घेतले, आता चाललो समुद्रावर. चला.